नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जानेवारी की फेब्रुवारी देणार हा नवीन मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. मित्रांनो, त्या संदर्भातली एक मोठी अपडेट आलेली आहे आणि तीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो बघा, महाराष्ट्रातील लाखो शेतकरी सध्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता सुमारे महिन्याभरापूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला असून त्यानंतर राज्यभरा सरकारकडून मिळणाऱ्या अतिरिक्त आर्थिक मदतीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र या हप्त्याच्या वितरणापूर्वीच काही महत्त्वाच्या घडामोडी समोर आल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मित्रांनो, हा 8वा हप्ता कधी मिळणार? तर राज्यातील 29 महानगरपालिकांच्या आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सध्या आदर्श आचारसंहिता लागू आहे. त्यामुळे कोणतीही आर्थिक योजना थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करताना शासनाला निवडणूक आयोगाच्या नियमांचे उल्लंघन करावे लागत आहे. याच कारणामुळे नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता अद्याप वितरित करण्यात आलेला नाही. निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर हा हप्ता दिला जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात असली तरी शासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकरी वर्गात संभ्रम आणि अस्वस्थता वाढताना दिसत आहे. दरम्यान या हप्त्याच्या पार्श्वभूमीवर पात्र लाभार्थ्यांच्या संख्येत मोठी घट होण्याची चिन्हे आहेत. कृषी विभागाने यंदा योजनेच्या निकषांची अंमलबजावणी अधिक काटेकोरपणे सुरू केली आहे. अपात्र लाभार्थी वगळण्यासाठी मोठ्या प्रमाणावर छाननी मोहीम राबवली जात असून याचा थेट परिणाम लाभार्थ्यांच्या आकड्यावर होत आहे. PM किसान योजनेच्या मागील हप्त्यावेळी लाभार्थ्यांची संख्या सुमारे 96 लाखांवरून 91 लाखांपर्यंत कमी झाली होती. त्याच धर्तीवर आत्ता राज्याच्या योजनेतही 4 ते 5 लाख या शेतकऱ्यांची नावे यादीतून वगळली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, तपासणी दरम्यान सुमारे 28,000 मृत लाभार्थ्यांची नावे यादीत आढळून आल्याने ती तत्काळ काढून टाकण्यात आली आहेत. तसेच एकाच जमिनीवर 2 वेळा लाभ घेत असल्याचे आढळलेल्या सुमारे 35,000 लाभार्थ्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. याशिवाय रेशन कार्ड संबंधी नियम अधिक कडक करण्यात आले असून एका कुटुंबातील केवळ एका सदस्यालाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आयकर भरणारे शेतकरी तसेच शासकीय किंवा निमशासकीय सेवा क्षेत्रात कार्यरत असलेले लाभार्थीही या योजनेतून वगळण्यात आले आहेत. या सर्व कारणांमुळे लाभार्थ्यांची संख्या कमी होत असून अनेक शेतकऱ्यांना अपेक्षित आर्थिक मदत मिळत की नाही याबाबत साशंकता निर्माण झाली आहे. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मते ही छाननी प्रक्रिया केवळ गरजू, अल्पभूधारक आणि पात्र शेतकऱ्यांपर्यंतच योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी राबवली जात आहे. नियमांचे पालन केल्यास पात्र शेतकऱ्यांना हप्ता नक्कीच मिळेल असा विश्वास प्रशासनाकडून व्यक्त करण्यात येत आहे. मात्र तोपर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8 वा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे या नमो किसान योजनेसंदर्भातली ही महत्त्वपूर्ण माहिती समोर आली होती आणि तीच समजून घेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पुढेही पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत तुमच्या सर्वांची मनापासून रजा घेतो. धन्यवाद.